नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
येवला उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3275 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3450 रुपये क्विंटल. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3275 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3434 रुपये क्विंटल. नाशिक उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3551 रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1951 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3398 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1541 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3391 रुपये क्विंटल. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3475 रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आतापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया अन्य व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.